नमस्कार लाडक्या बहिणींनो, येथे लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर अशा महिला आहेत की या योजनेमध्ये बसत नाहीत, या योजनेमध्ये अपात्र आहेत, अशा महिलांना पैसे मिळणार नाहीत. अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांना हप्ता मिळणार नाही. आता त्या महिला कोणकोणत्या आहेत त्या लाडक्या बहिणी या व्हिडिओमध्ये आता आपण थोडक्यात समजून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे पाहू शकता या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाहीत. लाडक्या बहिणींनो योजनेचे पैसे मिळणार नाहीत. अशा कोणकोणत्या महिला आहेत ते समजून घ्या. तर पहिले आहे या ठिकाणी बघा, जे आधार कार्डवरती 21 पेक्षा कमी वय असेल, कोणतीही लाडकी बहीण असू द्या, 21 पेक्षा कमी वय असेल आणि 65 पेक्षा जास्त वय असेल तर लक्षात ठेवा हप्ता मिळणार नाही. तर आधार कार्डवरती चेक करा महिलेचे वय किती आहे, 21 पेक्षा कमी असेल, 65 पेक्षा जास्त असेल तर हप्ता मिळणार नाही. यानंतर आता आपण पुढचं बघूया. दुसरा आहे, तर यामध्ये दुसरा आहे इन्कम टॅक्स रिटर्न कुटुंबातील. लक्षात ठेवा, रेशन कुटुंब म्हणजे काय, तर रेशन कार्ड, आपला रेशन कार्डमध्ये जो व्यक्ती ITR भरत असेल, तुमच्या कुटुंबातील एखादा व्यक्ती ITR income tax return भरत असेल, टॅक्स भरत असेल तर त्या कुटुंबातील महिलेला हप्ता मिळणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता यानंतर तिसरा आहे वार्षिक कुटुंबाचे जे काही एकत्रित उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर अशा महिलांना आता हप्ता मिळणार नाही. तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर हप्ता मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. यानंतर आता चौथा आहे, इथे पहा, कुटुंबातील सदस्याच्या नावावरती 4 चाकी वाहन असेल तर हप्ता मिळणार नाही. ट्रॅक्टर वगळून, ट्रॅक्टर सोडून जर कोणतीही चार चाकी वाहन असेल, कोणतेही एक 4 चाकी वाहन असेल, कुटुंबातील म्हणजेच रेशन कार्डच्या इथे संबंध येतो. तर रेशन कार्डमधील कुटुंबातील 4 चाकी वाहन जर कोणाकडे असेल तर त्या महिलेला, त्या कुटुंबातील महिलेला हप्ता मिळणार नाही. तर यानंतर आता आपण बघूया पाचवा, तर तो आहे संजय गांधी निराधार योजना असेल, तसेच तहसीलमधील कुठल्या दुसऱ्या योजना असतील त्या योजनेअंतर्गत जर 1500 पेक्षा जास्त जर तुम्हाला हप्ता कुठे मिळत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्ता मिळणार नाही. पुढचा आहे PM किसान आणि नमो शेतकरी योजना आहे. PM किसान योजना आहे, नमो शेतकरी योजना आहे, त्या महिलांना हप्ता मिळतो, शेतकऱ्यांना हप्ता मिळतो, तर त्यांना तिथे फक्त 500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत येतील. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. फक्त 500 मिळतील, बाकीच्या योजनेअंतर्गत मिळतात. त्यामुळे तुम्हाला जो काही फरक आहे तो 500 रुपये फरक तुम्हाला इथे मिळणार आहे.
आता यानंतर सहावं आहे एकाच कुटुंबातील महिला. लक्षात ठेवा, एकाच कुटुंबातील अनेक महिला म्हणजेच यामध्ये फक्त 2 महिलांना लाभ मिळणार आहे. लक्षात ठेवा, एक कुटुंब म्हणजे रेशन कार्ड, रेशन कार्डमध्ये फक्त 2 महिलांना लाभ मिळेल. पण तो लाभ कसा मिळेल? एक विवाहित पाहिजे आणि एक अविवाहित पाहिजे तरच लाभ मिळेल. इथे भरपूर जण म्हणतात आमच्या कुटुंबात आहेत पण एका विवाहित असेल आणि एक अविवाहित असेल तरच लाभ मिळेल. आता एखादी अविवाहित महिला जर नसेल तर फक्त विवाहित महिलेला लाभ इथे मिळणार आहे. तर इथे पहा, जसं की अविवाहित महिला जर नसेल तर फक्त एकाच विवाहित महिलेला लाभ मिळेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. भरपूर जणांचं कन्फ्युजन होतं. अविवाहित महिला नसेल तर फक्त एकाच महिलेला, विवाहित महिलेला इथे लाभ मिळेल असं सांगण्यात आलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे कसं सांगताय तुम्ही, काय तुमच्याकडे पुरावा आहे? तर सर्व अटी आणि पात्रता ज्या आहेत त्या 2024चा जो काही GR आहे लाडक्या बहिणींचा, त्यामध्ये सर्व माहिती उपलब्ध आहे. तो GR तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ, आता सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.